नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक मौल्यवान पोस्ट. शीर्षक आहे स्त्री. स्त्रीबद्दल मी वाचलेले सर्वोत्कृष्ट पोस्टपैकी ही एक आहे. कृपया ती पूर्णपणे ऐका, अतिशय मौल्यवान आहे. स्त्री. जेव्हा विश्वकर्माने ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार स्त्री निर्माण करावयास घेतली तेव्हा त्याने निगुतीने आणि शांतपणे काम करायला सुरुवात केली. ब्रह्मदेवाने विचारणा केली, स्त्री निर्मितीसाठी एवढा वेळ का लावतो आहेस? त्यावर विश्वकर्माने उत्तर दिले, तिची रचना करण्यासाठी मला पूर्ण करावे लागणारे सर्व तपशील मी तुम्हाला निवेदन करतो. तिने सर्व प्रकारच्या परिस्थितीमध्ये कार्य केले पाहिजे. ती एकाच वेळी अनेक मुले सांभाळण्यास सक्षम असली पाहिजे. तिने आलिंगन दिले की दुखापत झालेल्या गुडघ्यापासून तर तुटलेल्या हृदयापर्यंत काहीही बरे करू शकली पाहिजे. तिने हे सर्व फक्त दोन हाताने केले पाहिजे. ती आजारी असताना स्वतःचे स्वतःला बरे सुद्धा करू शकली पाहिजे. तसेच दिवसाचे अठरा तास ती काम श- करू शकली पाहिजे. त्यावर ब्रह्मदेव प्रभावित झाले आणि म्हणाले, ते फक्त दोन हाताने सर्व काही अशक्य आहे. ब्रह्मदेव तेव्हा जवळ गेले आणि त्याने स्त्रीला स्पर्श केला. पण तू तिला खूप मऊ केले आहेस, ब्रह्मदेव म्हणाले. त्यावर विश्वकर्मा वदले, ती मऊ आहे, पण मी तिला अतिशय मजबूत बनवले आहे. ती काय सहन करू शकते आणि त्यावर मात कशी करू शकते याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. ती विचार करू शकते का? देवाने पुन्हा विचारले. विश्वकर्मा उत्तरले, ती नुसती विचार करू शकत नाही, तर ती तर्क करू शकते आणि वाटाघाटी सुद्धा करू शकते. त्यानंतर देवाने तिच्या गालाला स्पर्श केला. देव म्हणाले, हा भाग गळतोय असं वाटतंय, तू या भागावर खूप ओझं टाकलं आहेस का? त्यावर विश्वकर्मा म्हणाला, ती गळत नाही, ते तिच्या डोळ्यातील अश्रू आहे. विश्वकर्माने देवाला सांगितले, ते अश्रू आणि कशासाठी? देवाने विचारले. विश्वकर्मा म्हणाला, अश्रू हे तिचे दुःख, तिच्या शंका, तिचं प्रेम, तिचा आनंद, तिचं एकटेपण आणि तिचा अभिमान व्यक्त करण्याचा ते एक मार्ग आहे.
त्याचा देवावर चांगलाच प्रभाव पडला. विश्वकर्मा, तू अतिशय प्रतिभावान आहेस. तू सर्व गोष्टीचा विचार केला आहेस. खरोखरच एक अद्वितीय घडण ही एक स्त्री आहे. तिच्यात पुरुषाला चकित करण्याची ताकद आहे. ती संकटे हाताळू शकते आणि जड भार सुद्धा ती वाहून नेऊ शकते. तिला आनंद, प्रेम आणि मते आहेत. जेव्हा तिला किंचाळावंसं वाटते तेव्हा ती हसते. जेव्हा तिला रडावंसं वाटते तेव्हा ती गाते. जेव्हा ती आनंदी असते तेव्हा ती रडते आणि जेव्हा ती घाबरते तेव्हा ती हसते. ती ज्याच्यावर विश्वास ठेवते त्याच्यासाठी ती लढते सुद्धा. तिचं प्रेम हे बिनशर्त आहे. एखादा नातेवाईक किंवा परिचित मरण पावल्यावर तिचं हृदय तुटतं, परंतु तिला जगण्याची ताकदही मिळते. देवाने विचारले, तर मग ती प परिपूर्ण प्राणी आहे? विश्वकर्माने उत्तर दिले, नाही, यात फक्त एकच त्रुटी आहे. तिचं महत्त्व किती आणि ती किती मौल्यवान आहे हे ती अनेकदा विसरते. स्त्री असणेच अनमोल आहे. तिला स्वतःचा अभिमान वाटावा यासाठी तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक स्त्रीला हे कळू द्या. मैत्रिणींनो, ही पोस्ट त्यांना जरूर पाठवा जे स्त्रियांचा आदर करतात. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.